गेल्या अनेक महिन्यांपासून देशाला प्रतीक्षा लागलेल्या लोकसभा निवडणुकांचं बिगुल अखेर वाजलेलं आहे. निवडणूक आयोगानं लोकसभा निवडणुकीच्या तारखांची घोषणा केली आहे. सात टप्प्यात लोकसभा निवडणुका पार पडणार आहेत. पहिला टप्पा एकोणीस एप्रिलपासून सुरू होणार आहे. तसंच चार मे रोजी देशात मतमोजणी होईल. दरम्यान महाराष्ट्रात निवडणुकीचा कार्यक्रम नेमका कसा असणार आहे ते पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर महाराष्ट्रात एकूण पाच टप्प्यात निवडणूक होणार असल्याची माहिती मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी दिलेली आहे. महाराष्ट्रात सव्वीस एप्रिलपासून मतदानाला सुरुवात होणार आहे. यानंतर सात, तेरा, वीस, पंचवीस मे रोजी उर्वरित चार टप्प्यातील मतदान होणार आहे. तसंच सव्वीस विधानसभा जागांवर पोटनिवडणूक होणार असून यात महाराष्ट्राचाही समावेश आहे. महाराष्ट्रातील एका जागेवर पोटनिवडणूक होणार आहे. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.